नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा हजार एकशे तेवीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या आणि गाडी नंबर बारा हजार एकशे चोवीस पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या DECCAN QUEEN ह्या रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे तेवीस DECCAN QUEEN EXPRESS ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनवर रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंधरा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला E V, S L R D, two S, D C आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनचा कोड आहे सी एस एम टी आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी कर्जत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण शंभर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे के जे टी. सात वाजून अठरा मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. लोणावळा या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एल एन एल. आठ वाजून नऊ मिनिटांनी रात्री शिवाजीनगर या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबते आणि पुन्हा रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एकशे एकोणनव्वद किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. मित्रांनो, शिवाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस व्ही जे आर. आठ वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण एकशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे चोवीस DECCAN QUEEN EXPRESS ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण तीन तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण चार रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला two S, C C, D C, S L R D आणि ई व्ही ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनचा कोड आहे सी एस एम टी. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि आठ वाजून सहा मिनिटांनी सकाळी लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं ही रेल्वे थांबते आणि आठ वाजून सात मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चौसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. मित्रांनो, लोणावळा या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एल एन एल. दहा वाजून तीन मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि दहा वाजून पाच मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे त्र्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. मित्रांनो, मुंबई दादर सेंट्रल या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी आर. दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.